मुंबईसह भिवंडी, Palghar, कोकणात मुसळधार पाऊस. नद्या, नाले, ओढे तुडुंब भरले. कोकणात अनेक गावांना पुराचा फटका. भिवंडीतही घरांमध्ये गुडघाभर पाणी. रत्नागिरीच्या खेडजवळ स्टेशनजवळ दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प. मार्गावरील दरड दूर करण्यात 2 ते 2.5 तास लागतील, रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलं. चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस. वाशिष्ठी नदीचा इशारा पातळीजवळ, रस्त्यावरून पाणीच पाणी, जनजीवन विस्कळीत. घाटमाथ्यावरती 2 तास ढगफुटी सदृश पाऊस. मुंबई Pune एक्सप्रेस हायवेवरती पाणीच पाणी, तर मुंबई गोवा महामार्ग वाहतुकीसाठी बंद. रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगाच रांगा. विशाळगडवरील अतिक्रमण हटाव मोहिमेचा वाद पेटला. मारहाण आणि दगडफेकीचा स्थानिकांचा आरोप. संभाजीराजे आणि स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते गडावर जाण्याआधी वाद. बारामतीमधून फोन आल्यानंतर विरोधकांनी सर्वपक्षीय बैठकीवर बहिष्कार टाकला. छगन भुजबळांचा शरद पवारांवरती आरोप, तर भुजबळ खोटं बोलतात, सुळे वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. अजित पवारांची राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात. चांदा ते बांदा सर्व महिलांना 1500 रुपये मिळणार, अजितदादांची ग्वाही. तर अपयशामुळे खचून न जाता तयारीला लागण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना. विकास कामं आणि इतर मागण्यांसाठी बच्चू कडू आक्रमक. मागण्या मान्य करा, अन्यथा विधानसभेला स्वतंत्र उमेदवार उभे करू, बच्चू कडूंचा महायुतीला इशारा. राष्ट्रवादी पक्ष चिन्हाची सुनावणी लांबणीवर. 16 जुलैला होणारी सुनावणी 23 जुलैला होणार. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या पीठासमोर सुनावणी होणार असल्याची माहिती. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवर. 14 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी, तर आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी ही पुढे ढकलली. पूजा खेडकर यांची ऑडी कार Pune पोलिसांनी घेतली ताब्यात. कागदपत्र तपासणीसाठी Pune पोलिसांनी बजावली होती नोटीस. तपासणीला हजर न राहिल्याने कार जप्त. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती रॅली दरम्यान गोळीबार. दोन्ही हल्लेखोरांना जागीच ठार केलं. हल्ल्यामध्ये ट्रम्प जखमी झाल्याची माहिती.